मम्मी.
हा, काटवल हा किती छान आहे ग, किती मस्त आहे. एक पाव घेऊन आणले मी. हा किती मस्त आहे. आपण छान.
जय भीम, जय महाराष्ट्र. तुमच्या सर्वांच्या माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजची आहे रेसिपी काटवल. काटवल तुम्ही काय म्हणता ते मला सांगा कमेंटमध्ये, पण आम्ही आमच्याकडे काटवलच म्हणतो. चला कशी बनवायची आहे ते दाखवतो. पहा किती वर्षातून एकदाच येते हे काटवल. असे 12ही महिने नाही राहत, वर्षातून पावसाळ्यामध्येच राहते आणि एवढे महागात हे, पण वर्षातून एकदा खास लागते. तुम्ही पण खा आणि पौष्टिक आहे, छान कॅल्शियम येतं त्याच्याने खाल्ल्याने. बघा हे काढले जसं वाटते खायला तसं हे काढल्यासारखेच वाटते. कोणाला आवडते कोणाला नाही आवडत, पण मला खूप आवडते काटोलची भाजी, म्हणून मी आज काटोलची भाजी बनवत आहे. आणि कोणाला बिया आवडतील बीजे तर ठेवायच्या, नाही आवडतील तसा बीजे आपण काढून घ्यायचं, अलग करून घ्यायचं. मला आता बीजे पण आवडते. आपण 3 टिल्ल्या घालू आपण. बघा का याला फ्राय करून घेऊन थोडंसं तेलामध्ये फ्राय केल्याने छान लागते. फ्राय म्हणू की तळून घेऊ म्हणून सांगा, तुम्ही काय म्हणता? तळून घेऊ म्हणता की फ्राय करून घेऊ म्हणता? मी दोन्ही पण म्हणतो. बघा आता टाकते. तेलामध्ये आपण आता टाकला याला, याला छान इकडून तिकडून पलटून घेऊन 5 मिनिटं होऊ देऊ. हे आपण तेलात तळल्याने नाही का कडू नाही लागत, म्हणून थोडंसं तेलामधून तळून घ्या. काटोलची भाजी वर्षातून एकदा खाल्लीच पाहिजे, चाहे कितीही महाग असो, पण ह्या काटोल महागच राहतात. बघा 5 मिनिटं झालेले आहे. आपण आता याला काढून घेऊन तेलातून.
बघा छान झालेले आहे. अदर कच्चेच शिजवायचे, पूर्ण नाही शिजवायचे. नंतर मग आपण सगळं मटेरियल टाकल्याच्या नंतर मग याला पण टाकू, नंतर शिजवून घेऊ. आता चला कांदे टाकू. ह्याच तेलामध्ये आपण कांदे टाकू. कांद्याला आपण छान पकवू देऊन आपण.
A few moments later.
कांदे झालेले आहेत. आपण आता टमाटर टाकू. टमाटर पण होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये थोडस मीठ टाकून टमाटर लवकर शिजतात. टमाटर भी झालेले आहे, कांदे टमाटर झाले आहेत.
आपण आता इथं घालून मसाले, मिरची पावडर घालू. बघा 2 चम्मच मिरची पावडर, जिरा पावडर, मसाला. हे मसाले मी घरीच बनवले आहे, घरचाच मसाला आहे. जिरा पावडर पण मी घरी बनवले आहे. बघा किती छान घरीच बनवते. मला म्हणजे बाहेरचं आवडत नाही म्हणून मी घरीच बनवते. कधीतरी मी मसाल्याचा व्हिडिओ टाकणार आहे बनवून. थोडीशी हळद. बघा किती छान दिसत आहे. आपल्याला मसाले थोडेसे पकू द्यायचे. आता मगाशी आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, अजून घालायचं चवीनुसार, जास्त नाही घालायचं, खारट होते मग. चण्याची डाळ घालायची. मी रात्री भिजू घालून ठेवली होती, भिजल्यानंतर मस्त फुलून जाते छान. चण्याची डाळ घातल्याने थोडं छान लागतात काटवल. मला आवडते चण्याची डाळ टाकून आणि काटवल बनवून. तुम्हाला आवडते नाही आवडे ते तुमच्या इच्छेनुसार आहे. बघा मी आता चण्याची डाळ घालत आहे.
मिक्स करून घ्यायचे आहे. एक सेकंद थोडं होऊ द्यायचं तेलामध्ये, तेल सुटतले. थोडं मी झाकून ठेवते. आता आपण 5 मिनिटासाठी आता याला पकू देऊ कमी आचेवर. झालेत आपले 10 मिनिटं. किती छान दिसत आहे. असेच बनवून पहा तुम्ही पण. आता याच्यामध्ये आपण पाणी घालू 1 गिलास. आता याला होऊ देऊ.
बघा, भाजी झालेली आहे. आपण आता सांबार घालून घेऊ. खूप मस्त भाजी दिसत आहे. बघा किती मस्त दिसून राहिली आहे. जास्त रसा नाही ठेवायची आणि सुकी पण नाही ठेवायची. अदर कच्ची पकवून घ्यायचं. डाळ पण अदर कच्चीच पकवून घ्यायची. खूप मस्त झालेली आहे. ह्या सीजनमध्येच मिळते. सीजनमध्ये एकदा खाल्लीच पाहिजे. तुम्ही पण बनवून खा. खूप मस्त छान लागते ही भाजी. आता आपण चपातीसोबत खाऊया. आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि जय भीम, जय महाराष्ट्र. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.